हॅलो.
हा साहेब, तुम्ही जो अंदाज दिला होता आपल्या ऑडियन्सला आपल्या चॅनलच्या माध्यमातून 4 ते 5 दिवसापूर्वी, तो पूर्णतः 100% ठरला साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे.
हा, मी म्हणलो होतो ना जालन्याकडे खूप पाऊस पडणार, सिंदखेड राजा तिकडे.
हो हो, असं वाटत नव्हतं साहेब की पाऊस पडेल म्हणून, कारण की एवढं टेम्परेचर म्हणजे वातावरण एवढं खराब झालं होतं, परंतु एवढा पाऊस पडला साहेब काल रात्री आमच्याकडे 17 ऑगस्टच्या रात्री, 16 ऑगस्टच्या रात्री.
आता 20, आता 19 म्हणजे आज रात्री, उद्या परवा जरा जास्त पाऊस आहे, 20, 21 ते 24 पर्यंत.
कोणत्या कोणत्या भागात साहेब?
तुमचं जालना जिल्हा, त्याच्यानंतर बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक.
हो
नाशिककडे काही काही भागात पाऊस नाही ना, तिकडे सुद्धा आता हे पाऊस पडणार आहे.
हो हो ना.
शिर्डी, कोपरगाव, नगर जिल्ह्यात संगमनेर, बीड जिल्ह्यात पण एक जास्त पडणार आहे, लातूर, उस्मानाबाद, त्याच्यानंतर नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, त्याच्यानंतर पंढरपूरकडे खूप पडणार आहे, त्याच्यानंतर सातारा, सांगली, जत.
हो हो
कालच कुंडल तिकडे तर खूप झाला, भयानकच झाला कुंडल सांगलीकडं,
हो.
कोल्हापूरकडे पण झाला, आणखीन तिकडे सुद्धा होणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर हे ना उद्यापासून 20 पासून, हॅलो, 20 ते 24 मग जरा जास्त पाऊस आहे जरा.
हो बोला ना साहेब. 20 ते 20 ऑगस्ट. संपूर्ण एकंदरीत विचार केला तर काही भाग सोडले तर संपूर्ण.
तसं तर 2 सप्टेंबर पर्यंत पावसाचं वातावरण आपण सांगितलेलं होतं ना.
हो हो, कारण तेच म्हणलं साहेबांनी तुम्ही जे सांगितलं होतं की ते म्हणजे लाल आभाळ होतं संध्याकाळी, आमच्या इकडे झाला होतं.
हा, तुम्हाला काय म्हणलं होतं, लाल आभाळ झालं ना फोटो काढून ठेवा, पाऊस येते म्हणून.
हो, तुम्ही 2 दिवसात येतो जर साहेब, 2 ते 3 दिवसात चांगला मोकार पाऊस आला साहेब इकडे लई.
हे काय सांगताय, निसर्ग सांगताय, याला कोणत्या सॅटेलाइटची गरज नाही, कशाचीच गरज नाही.
साहेब तेच फक्त तुम्हीच सांगू शकता साहेब, बाकीला म्हणजे कोणाला कळू शकत नाही, कारण की एवढं म्हणजे ऍक्टिव्ह अंदाज आहे ना साहेब, म्हणजे एवढं सोपं नाही.
तुम्हाला इतके डेअरिंगने काय म्हणलं होतं, तुम्ही त्याचा फोटो काढून ठेवा म्हणून.
हो हो हो, तेच हुकलं साहेब फोटो काढून आता नक्की पुढच्या वेळेस.
माझ्याकडे आहे ना, मी तर व्हिडिओ टाकलेला आहे ना त्याचा.
तुमचा व्हिडिओ पाहिला मी त्या दिवशी, तुम्ही अपलोड केला आता 2 दिवसापूर्वी तो व्हिडिओ.
मी म्हणलो होतो ना, काल परवा दिवशी श्रीगोंद्याकडे गेलतो एका उद्घाटनाला, तर तिथं म्हणलं होतं तुमच्या पाटोदा कडा आष्टीला खूप पाऊस पडणार आहे.
हो हो. तर साहेब थोडक्यात आता 20 पासून पुढे कसं राहील साहेब मग पाऊस?
20 ते मग 2 सप्टेंबर
हो हो.
जास्त पाऊस आहे. आणि उत्तर महाराष्ट्राचा जास्त, उत्तर महाराष्ट्रामध्ये काय झालं, लासलगाव झालं, दोडी, सिन्नर, मालेगाव, नांदगाव त्या भागात जरा पाऊस कमी आहे.
हो हो. हो
तर काल तिकडे गेल्याच्या नंतर तिकडे एक सांगितलं शेतकऱ्याला, काही चिंता करू नका, 20 ते म्हणलं 2 सप्टेंबर तुमच्याकडे खूप पाऊस पडणार आहे म्हटलं, पुन्हा तळ्याचं पाणी सोडावं लागणार आहे म्हटलं, पुन्हा एकदा गोदावरी नदीला पूर येणार आहे आणि ते पाणी जायकवाडीला येणार आहे.
हो हो. इकडं पण
मग त्याच्यामुळेच मी म्हटलं होतं ना, ह्या जायकवाडी ह्या ऑगस्टमध्ये 50% पर्यंत जाईल. आज 31 झाले आणि आता हे उद्याचा ह्या 10 दिवसाचा पाऊस पडला 2 सप्टेंबरपर्यंतचा, की त्याच्यात तळ्याला पाणी येणार आणि त्याच्यात 20% भरून जाणार ते.
हा बरोबर, मग 50% तर होतं साहेब समज ऑगस्ट मध्ये.
हो, ऑगस्टपर्यंत, आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये संपूर्ण भरून जाईल.
हो हो. आता जायकवाडी पण मागील म्हणजे 1-1.5 वर्षापासून भरलेले नाही आहे, कारण की मागच्या वर्षी पाऊस कमी होता त्यामुळे.
तर हे साहेब हे नक्कीच अंदाज ठरला साहेब, कारण की तुम्ही सांगितलं त्याच्या दिवशी पाऊस संध्याकाळी 4 वाजेपासून सुरू झाला आमच्या इकडे.
आणखीन बघा ना, उद्याच्याला बघा ना, 19-20 पासून कसा पाऊस आहे, सगळीकडे जोराचा पाऊस आहे, असा साधा नाही, रानातून पाणी.
हो हो.
काल तुम्ही मंठेगडला बघितलं का, त्या नदीला पूर आलता ना, त्या
कोणता?
हेलसकर नदी नाव माहित नाही लक्षात, तिला पूर होता.
तुमचा व्हिडिओ बघितला फक्त.
आणि रिसोडकर मी म्हणलं तर तिकडे सुद्धा पूर आला बऱ्याच ठिकाणी नदीला.
हां, तिकडे तिकडे झालं साहेब, तिकडे पाहिलं तिकडे न्यूज मी रिसोडच्या तिकडे.
हो, मी स्टेटसला ठेवलं होतं कुठं कुठं पूर आला ते.
हां. हो, पाहिलं मी तुमचे स्टेटस पण. तेच म्हणलं साहेबांना एकदा कॉल करून मी हे सांगा, पुढचं विचारा म्हणलं, कारण की तो अंदाज 100% ठरला म्हणल्यावर साहेब.
आणि अक्कलकोट तिकडे सुद्धा मी म्हणलो होतं तिकडे पाऊस, दक्षिण सोलापूर काय सुद्धा शेतकरी म्हणले आमचं दक्षिण सोलापूरचं नाव घेत नाही, तर मग त्यांना सांगितलं की दक्षिण सोलापूरकर खूप पाऊस पडणार. काल लय झालं तिकडं लिंबुर्णी ते तालुक्यात.
हो हो.
तुम्हाला सांगतो, हॅलो, महाराष्ट्रात आतापर्यंत मी 28,000 गावाहून गेलो.
बोला ना साहेब. हो हो, तुमचे डवर 28,000 भरपूर साहेब, पूर्ण मास.
किती तितक्या गावाहून गेलो, सगळे 42,000 गाव आहेत ना, थोडेफार राहिले समजा आणखी 10-15, म्हणजे कंटिन्यू फिरत असतो.
हो हो, बरोबर. त्याच्यात हा त्याच्यातले तुम्ही
आणि मला सगळीकडे भौगोलिक अभ्यास मी स्वतः केलेला आहे.
साहेब तुम्ही एकमेव हवामान तज्ञ समज, म्हणजे चौकून फिरून त्याचा आढावा घेऊन मग अंदाज देऊ लागले म्हणल्यावर तो अंदाज 100% ठरू लागला साहेब. कारण
आणि मी पुन्हा एक सांगतो की मी महाराष्ट्रामध्ये सेंटरला राहतो, मधात राहतो भारताच्या.
हां <laughs> बरोबर आहे. तुमचा जिल्हा सेंट्रलच्या परभणी म्हणल्यावर साहेब.
परभणी ते आमचं सरळ असं स्केल जर धरली ना, मुंबई सरळ येते आम्हाला.
हो हो. ओके, तेच म्हणलं बरेच तेच म्हणलं साहेबांकडून थोडक्यात माहिती घ्या म्हणलं, तर धन्यवाद साहेब.
आणि शेतकऱ्याला म्हणा आणखीन काय करा, आजचे दिवस मुग काढून घ्यावा ना, आजच आज उद्या दिवस थोडा चान्स आहे, पण 20 पासून नाही मग काय होईल, इतका पाऊस पडेल की मग शेतात हार्वेस्टरच जाणार नाही
हो हो. हा, जास्त ज्यांनी जादा लावलेले समज त्यांच्याकरता.
आणि पाऊस पण येते.
पाऊस पण.
त्याच्यानंतर आणखी नाही सांगतो, ज्यावेळेस समजा द्राक्ष बेदाना तयार करतात ना, समजा मनुके
हो ना, हा वाळून बरोबर.
रॅकवर टाकते बरं का, रॅकवर टाकल्याच्या नंतर त्यांना काय असतंय की थोडा आवाज सुद्धा वर यायला नाही पाहिजे, मग त्याला काय होतं बुरशी लागतील.
हो ना, रॅकवर टाकून त्याच्यात. हो हो.
तर बिलकुल रॅकवर टाकलं की 4-5 दिवसाला लगेच वातावरण तयार होतं, पाऊस येते आणि त्यांच्या ते बेदाना भेट येते.
हो हो. ओके, तेच म्हणलं साहेब. ओके, धन्यवाद साहेब.
ठीक.
तर शेतकरी म्हणून नक्कीच तुम्हाला अंदाज पण आवडला असेल आणि व्हिडिओ पण आवडला असेल. म्हणजेच की हवामानतज्ञ पंजाब डक साहेब यांना आपण थेट कॉलिंगच्या माध्यमातून सविस्तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील अंदाज एकंदरीत विचारला, आढावा त्यांनी संपूर्ण एकदम अचूकपणे सांगितला. आणि त्याचबरोबर आपल्या शेतातील पूर्ण तुम्हाला टूर पण दिला की कपाशीचं शेत आहे ते तर एकाच ठिकाणी म्हणजे थोड्या शेतकरी म्हणजे तिथल्या जागेतलं दाखवलं तुम्हाला, अद्याप बाकीचं पूर्ण त्याच्यात एक्सप्लोअर केलं गेलं नाही, परंतु नक्कीच तुम्हाला ते आवडला असेल, कारण की तुम्ही पण एक शेतकरी आणि मी पण एक शेतकरीचा आहे, शेतकरी म्हणून तर आपण समजू शकता. तर असलेच जर कधी तुम्हाला आपल्या शेतातील ब्लॉगिंग टाईपचे व्हिडिओ पाहायचे असेल तर आपला एक दुसरा एक चॅनल Yogesh Pable व्लॉग्स म्हणून, इंग्लिशमध्ये त्याचं नाव आहे Yogesh Pable व्लॉग्स म्हणून, नक्कीच त्याला जाऊन सबस्क्राईब करा. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो, त्या लिंकवरती जाऊन किंवा कमेंट बॉक्समध्ये त्याची लिंक देतो, त्या लिंकवरती जाऊन त्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. असलेच व्हिडिओ पाहण्यासाठी खूप मजा येईल शेतकरी मित्रांनो, कारण की गावाकडील वातावरण खूप मस्त असतं पावसाळ्यातील. तर सर्व काही तुम्हाला मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून टूर करून देईन, सर्व काही एक्सप्लोअर केलं त्या चॅनलच्या माध्यमातून. नक्कीच त्याला सबस्क्राईब करा पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि जर कधी हा पण व्हिडिओ आवडला असेल तर ह्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.